Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही आपली ईश्वरीची आत्या जी आहे ती अर्णवला बोलत असते, तेव्हा लावण्य खूप चिडते. लावण्य बोलते की तुम्हाला इथे येऊन तमाशा करायला थोडीशी लाज नाही वाटत का? तेव्हा ईश्वरी चिडते आणि ईश्वरी बोलते की माझ्या घरच्यांबद्दल असं अपशब्द बोललेलं मला अजिबात सहन होणार नाही आहे, असं ईश्वरी जी आहे ती या लावण्याला बोलत असते. तेव्हा लावण्या बोलते की तू काय करशील मला तरी कळू दे. आता ईश्वरी चिडलेली असते, अर्णव तर डोळे झाकून घेतो. मामी आता हळूच डोकावून बघत असतात, आजी तिथे असतात. लावण्या बोलते की तू घरात घुसली आहेस हे लक्षात ठेव. तेव्हा ही ईश्वरीची आई जी आहे सुप्रिया ती बोलते की तसं काहीच नाही, हे जे काही घडतं ते आम्हाला सुद्धा तेवढंच धक्कादायक आहे, असं पण इकडे सुप्रिया ही बोलत असते. ईश्वरीचे बाबा पण असतात. सुप्रिया बोलते की अहो हे जे काही घडलं त्याबद्दल लोक आम्हाला काय बोलतात हे तुम्ही आम्हाला का विचारत नाही, आमच्यासाठी सुद्धा खूप हे धक्कादायक आहे, असं पण इकडे ही सुप्रिया बोलत असते. तर लावण्य बोलते की मग जा ना तुमच्या मुलीला घेऊन, कशाला ठेवलं इथे, असंही लावण्य बोलत असते. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की आम्ही तिला इथून घेऊन जायलाच आलेलो आहे, समजलंच का? परंतु तुमचे हे बिनबुडाचे जे काही आरोप आहेत ना ते आता बंद करा आणि मला अर्णवला एक प्रश्न विचारायचा आहे, असं आत्या बोलत असतात. आणि लगेच अर्णवला बोलतात की सांग मग आता, तुझ्या मनात जर हे नाही तर तू ईश्वरीला इथे कशासाठी घेऊन आलात, असं पण इकडे ही आत्या सर्वांसमोर अर्णवला जेव्हा विचारते तेव्हा अर्णव काहीच बोलत नसतो. आत्या लगेच बोलतात की तुझ्याकडे उत्तर आहे तर बोलशील ना, उत्तरच नाही तर काय बोलणार तू, असं आत्या बोलत असतात. तेव्हा अर्णव बोलतो की आहे माझ्याकडे उत्तर. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर तुमच्यामध्ये जो काही अहंकार आहे ना त्यामुळे तुम्ही अडून बसलाय, तुमचा जो युगो आहे ना तो खूप डेंजर आहे आणि तुमची ही मनमानी जी आहे ना ती सुद्धा मी चालून देणार नाहीये, असं अर्णवला ही ईश्वरी बोलत असते. लावण्य बघत असते. ईश्वरीचे बाबाई खुर्चीवरती बसून सर्व ऐकत असतात आणि ही अंजली पण सर्व बघत असते, मामाई जवळ असतात. तेव्हा ईश्वरी लगेच अर्णवला बोलते की अहो मंगळसूत्र गळ्यात घातल्याने मीडियासमोर असं लग्न होत नसतं. तेव्हा अर्णव बोलतो की तुला काय परिस्थिती होती ती माहीत आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की अर्णव सर मला हे लग्न मान्य नाही, असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा आता लावण्य खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि तिच्या घराला कुलूप असतं. तेव्हा राकेश लगेच बोलतो की ईश्वरीच्या घराला कुलूप, नेमकं गेलेत कुठे सर्व, असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आजूबाजूची जी काही शेजारची मंडळी आहे ती समोर असतात. तेव्हा राकेश त्यांना विचारतो की काय तुम्ही इथे कशासाठी आलेत आणि जी काही कुजबूज करतात ती नेमकं कुणाबद्दल करतात, असं राकेश त्या व्यक्तींना बोलत असतो. तेव्हा ही माणसं जी आहेत ती राकेशला बोलतात की आज तुमची बायको तुम्हाला सोडून निघून गेली, दम असतो बायको सांभाळायला, असं पण ही माणसं जी आहे ती राकेशला बोलत असतात. आता राकेश त्या व्यक्तीवर खूप चिडतो. त्यानंतर आता हा राकेश ह्या व्यक्तींवर खूपच काही चिडत असतो. तेव्हा राकेश बोलतो की निघा तुम्ही इथून कायमचे, नाही तर मी तुमची वाटच लावतो, असं पण इकडे आता हा राकेश जो आहे तो सर्व व्यक्तींना बोलतो आणि त्यांना तिथून काढून देतो. दुसरीकडे तेवढ्या तिथे पाटील येतात आणि पाटील ह्या राकेशला खूप काही दमाडत असतो आणि त्याला खूपच बेदम चोपत असतो. आता इकडे राकेश आणि ह्या पाटील या दोघांमध्ये चांगल्याच वाद सुरू झालेले असतात आणि दोघांची मारामारी सुरू असते, परंतु राकेश तिथून पळून जातो. इकडे ईश्वरी अर्णवला बोलत असते. ईश्वरी बोलते की हे बघा सर, तुमचा जो काही युगो आहे ना तो तुमच्याजवळच ठेवा. आता ईश्वरीच्या बाबांना ह्या गोष्टीचा त्रास होत असतो, कारण आता ईश्वरीच्या बाबांनी सर्व काही बोलणं जे आहे ते ऐकलेलं असतं. नम्रता आणि सुप्रिया ज्या आहेत त्या खाली बघत असतात. इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे आपल्या बाबांकडे बघत असतात. ईश्वरी बोलते की माझ्या बाबांनी माझ्या आणि राकेशच्या लग्नाचं जे काही स्वप्न बघितलेलं होतं ते पूर्ण झालेलं नाही त्यांचं, मला ते पूर्ण करायचं आहे, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलत असते. ईश्वरीला आपल्या बाबांनी आपल्या लग्नाचं किती स्वप्न बघितलं होतं हे सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि ईश्वरी तेच स्वप्न अगदी बघत असते. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती या अर्णवला बोलते की मी माझ्या बाबांच्या इच्छेविरुद्ध कधीच जाणार नाही, हा शब्द माझा लक्षात असू द्या, असं ईश्वरी ही ठणकावून या अर्णवला सांगते. आत्या खूप खुश होतात, सुप्रिया बिचारी जवळ उभी असते, लावण्य सुद्धा बघत असते. ईश्वरी जी आहे ती सर्वांसमोर आपल्या बाबांजवळ जाऊन बसते आणि बोलते की बाबा, अर्णव सरांनी जे लग्न मान्य केलेलं आहे ते मला मान्य नाही. बाबा, तुम्हाला दुखावून मला अर्णव सरांशी लग्न करणार नाही आणि अर्णव राजेश शिर्के यांच्या नावाचं जे काही मंगळसूत्र आहे ते मी गळ्यात घालू शकत नाही, असं ईश्वरी अर्णवकडे बघत जेव्हा बाबांना सांगत असते. लावण्य जी आहे ती आता आपल्या ईश्वरीकडे बघते. ईश्वरीच्या गळ्यात जे मंगळसूत्र असतं ते आता ह्या ईश्वरीच्या गळ्यातलं मंगळसूत्र जे आहे ती काढत असते, परंतु ईश्वरीचे बाबा जे असतात ते काही त्या ईश्वरीच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून देत नसतात, त्यांनी मध्ये हात घातलेला असतो आणि हे सर्व बघून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. कारण आता मित्रांनो ह्या ईश्वरीला वाटत असतं की आपल्या बाबांचं स्वप्न आहे की माझं आणि राकेशचं लग्न व्हावं, मग बाबा मला ह्या अर्णव सरांनी घातलेल्या मंगळसूत्राला का काढून देत नाही असा प्रश्न ईश्वरीला पडलेला असतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती आपल्या बाबांना बोलते की बाबा, तुम्ही माझा हात का धरलाय? अर्णव सुद्धा बघत असतो, मामी बघत असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता हा राकेश जो आहे तो पळत असतो, तो एका गाडीच्या आड लपून बसलेला असतो आणि पाटील आणि 2-3 माणसं जी आहे ती राकेशच्याच पाठीमागे पळत असतात. तेवढ्यात आता राकेश तिथे खाली लपून बसतो आणि पाटील आता समोरून बघत असतो, त्याच्या जवळच हा राकेश लपून बसलेला असतो.
तेवढ्यामध्ये आता हा पाटील जो आहे तो या राकेशच्या अगदी जवळून निघून जातो आणि राकेश त्या गाडीच्या टायरच्या आड लपलेला असतो. दुसरीकडे आता राकेशच्या मोबाईलवरती कॉल येतो, तो खिशातून मोबाईल काढतो आणि बघतो. त्यावेळेस आता राकेश खूपच खुश होतो, कारण आता या राकेशने माणसं जी पाठवलेली आहेत त्यांचा कॉल असतो. राकेश बोलतो की झालं का, काम झालं का, तुम्ही काय करा, तुम्ही त्या ईश्वरीला उचलून आणा फक्त, असं राकेश जो आहे तो आपल्या माणसांना बोलत असतो. तेव्हा ही माणसं जी आहेत ती बोलतात की आम्हाला हे जमणार नाही, तो खूप मोठा बिझनेसमॅन आहे, तिथे जाऊन आम्ही त्या मुलीला उचलू शकत नाही, एवढा मोठा धोका पत्करायचा नाही आम्हाला, असं पण ही माणसं जी आहेत ती राकेशला फोनवर बोलत असतात. त्यानंतर इकडे आता हा व्यक्ती बोलतो की आम्ही सर्वजण तिथे जाऊ शकत नाही आहे, ती मुलगी जी आहे ती तिथे त्यांच्या घरात सर्वांसमोर जाऊन बसली आहे, आम्ही कसं उचलून आणू तिला, तू स्वतःला कोण समजतो रे दीडशे आण्या, असं हा व्यक्ती जो आहे तो राकेशला बोलत असतो. राकेशला हे सर्व ऐकून खूप मोठा धक्का बसतो. राकेश लगेच बोलतो की आता काय खरोखर लग्न करतो की काय तो तिच्याशी, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. इकडे नम्रता जी आहे, नम्रता आता इकडे या आपल्या ईश्वरीला बोलते की बाबा तुला काय सांगतात की हे जे काही अर्णव सरांनी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आहे ते नातं तू तोडू नको, असं बाबांचं म्हणणं आहे, असं ही नमू बोलत असते. तेव्हा आत्या बोलतात की अरे दादा तुझं काय सुरू आहे हे सर्व, हिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि तू ते मंगळसूत्र काढून देत नाही, असं आत्याही आपल्या भावाला बोलते. तिकडे आत्या आता ह्या आपल्या बाबांच्या मनातील जो काही गैरसमज आहे तो दूर करत असतात, परंतु बाबा काहीच बोलायला तयार नसतात. बाबा फक्त ईश्वरीकडेच बघत राहतात. आत्या बोलतात की मी आहे, तू घाबरू नको दादा, अजिबात कुणीच घाबरायचं नाही. दादांनी हात उचलला आणि तुमच्या मनाचे मतलब जे आहे ते अजिबात काढून बाजूला होऊ नका, असं आत्या ह्या ईश्वरी आणि नम्रताला बोलत असतात. पुन्हा आत्या बोलतात की खोटं आहे हे लग्न, ह्या लग्नाला काही अर्थ नाहीच आहे, असं ही आत्या बोलत असते. आत्या ज्या आहेत त्या पुन्हा या ईश्वरीला बोलतात की ते गळ्यातलं मंगळसूत्र काढ आणि फेकून दे. आता इकडे ईश्वरीचे बाबा जे आहेत त्यांनी ते मंगळसूत्र जाम पकडलेलं असतं. आत्या जेव्हा असं बोलतात तेव्हा आता इकडे ही अंजली, मामा, लावण्या, आकाश, सुप्रिया हे सर्व बघत असतात. तेव्हा सुप्रिया ही बोलते की थांब ईश्वरी, नको काढू ते मंगळसूत्र. तर इकडे आता ईश्वरीचे बाबा बोलतात की तू हे मंगळसूत्र काढू नये अशी यांची खात्री आहे, असं माझं मन मला सांगतंय, असं ही सुप्रिया बोलत असते. आपली आई जेव्हा असं बोलते तेव्हा नमूच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. आत्या बोलतात की सुप्रिया तू काय बोलतेस, तर सुप्रिया बोलते की हो, मी जे बोलते ते अगदी बरोबर बोलते. आता इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र हातामध्ये घेऊन बघत असते. ईश्वरी आपल्या बाबांकडे बघते आणि बाबा ईश्वरीकडे बघतात. आजी लगेच बोलतात की असा कुठलाच विधी पार न पडता गळ्यात जे खोटं मंगळसूत्र घातलं त्याने काही लग्न होत नसतं, असं आजी जेव्हा बोलतात तेव्हा ही मामी खूप खुश होते. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने हे लग्न झालेलं नाहीच आहे, असं पण आजी जेव्हा बोलत असते तेव्हा सर्वजण या आजीकडे बघतात. अर्णव तर खाली बघत असतो, मानत नाहीये, परंतु बाबांच्या मनात नेमकं काय आहे असं ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आजी आतमध्ये जातात, ही अंजली पण आजीच्या पाठीमागे जाते. तर इकडे आता ही अंजली जी आहे ती आजीकडे येते. अंजली बोलते की अगं तू चिंटूच्या मनाचा थोडा विचार कर. तेव्हा इकडे आजी बोलतात की अगं अर्णवचं आणि या लावण्याची जी काही पत्रिका आहे ती जुळते, त्या मुलीची पत्रिका जुळत नाही आहे. पुढे जर काही झालं तर काय करायचं? मी फक्त या चिंटूच्या सुखाचा विचार करते, असं पण इकडे ही आजी बोलत असते. तेव्हा इकडे ही अंजली बोलते की अगं तू आजी पत्रिकेचं काय विषय घेऊन बसलीस, शेवटी नशीब त्यांना दोघांना एकमेकांना समोर आणते त्याचं काय, असं ही अंजली बोलत असते. अंजली जी आहे ती ह्या आजीच्या मनातील जो काही गैरसमज आहे तो खूप दूर करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु इकडे आजी काही ऐकायला तयारच नसते. त्यानंतर आजी बोलतात की ईश्वरीची सुद्धा ह्या लग्नाला इच्छा नाही आहे, ती स्वतःहून सुद्धा हे लग्न मानत नाही आहे, तर मग तुमचं काय एवढं चाललंय, असं आजी अंजलीला जेव्हा बोलत असते तेव्हा अंजली बोलते की चिंटू अजिबात कुठे चुकलेला नाही आजी. आजी बोलतात की अगं हे असं अचानक एवढा मोठा निर्णय घ्यायचा म्हणजे सोपं आहे का अंजली? तो जरी लग्न म्हणत असेल तरी मला हे लग्न मान्य नाही आहे, असं ही आजी बोलत असते. तर अंजली बोलते की तुला हे पटत नाही आजी, परंतु एक ना एक दिवस नक्कीच पटेल. तिच्या नशिबात जर चिंटू नसेल तर ती मंगळसूत्र घालून ह्या घरात आलीच नसती, त्यामुळे हे लग्न स्वीकारावंच आजी तुला, असं पण इकडे ही अंजली बोलत असते. इकडे आकाश जो आहे तो आपल्या अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवतो
आणि लग्न करण्यासाठी हो असं म्हणतो.